आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. वेळोवेळी मागणी करूनही शासन याकडे लक्ष देत नसल्याकारणाने आदिवासी बांधवांनी लोकवर्गणीतून वाहत्या नाल्यावर पूल बांधून पावसाळ्यात उद्भवणाऱ्या समस्येवर पर्याय काढला आहे. मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण, साखरवाडी, निरगुरपाडा येथील आदिवासी नागरिकांना मोरोशीकडे जाताना तसेच येथील विद्यार्थ्यांना मोरोशी आश्रमशाळेत जाताना ओढ्यामधील पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत होता. असे सांगण्यात येत आहे की याच ओढ्यातून एक मुलगा देखील वाहत गेला होता, मात्र सुदैवाने तो वाचला. येथील आदिवासी बांधवांनी विचार करून या ओढ्यावर बांबू तसेच लोखंडी पाईपचा वापर करून सध्या पूल तयार केला आहे. शासनाने आदिवासी बांधवांच्या या समस्येचा विचार करून येथे लवकरात लवकर पूल बांधावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
नमस्कार, आज आपण फांगुळगव्हाण ते मोरोशी आश्रम शाळा इथे आलेलो आहे. तर अ, शालेय विद्यार्थ्यांना ह्याच पुलावरून त्या साईडला जावे लागत आहे. तरी तब्बल पंधरा वर्षे झाली या साकावाकडे कोणीच लक्ष देत नाही आणि या उड्यातून त्या साईडला जायला मुलांना फार तारेवरची कसरत करावी लागत होती. तरी ते गावकऱ्यांनी स्वखुशीने अ, पूल उभारण्यात आलेला आहे. अ, तर थेट आपण अ, ग्रामस्थाशी बोलूया. अ, दादा, आपले नाव काय?
संतोष पारधी, मी ग्रामस्थ आहे. आम्ही इथं सगळे जमलेलो आहे. गेली पंधरा वर्षे झाली तरी या पाठ पुलाचा पाठपुरावा आम्ही करत होतो, परंतु कोणत्याच प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिले नाही. तरी आम्ही पालकांनी आणि ग्रामस्थांनी मिळून स्वखर्चाने हा छोटासा पूल मुलांना शाळेत जाण्यासाठी पूल बनवलेला आहे.
यापुढे लवकरात लवकर
आणि मुले या वळात इथून जायची वळातून तिथं दोन तीन वेळा मुलांचा वाहून गेली, परंतु कोणतीही जीवितहानी न होता आम्ही मुलांना पालक सगळे मिळून इथं वळावर उतरवायला त्यांना यायचो.
वा
म्हणून आम्ही एक विचार केला, कोणाची शासनाची न वाट पाहता आम्ही स्वखर्चाने हा छोटासा पूल, लाकडी पूल बनवलेला आहे. इंजिनियर म्हणजे आदिवासी कसा जुन्या काळात कसा पूल बनवायचा, म्हणजे छोटीशी वाट करायचं, तशी आम्ही इथं आम्ही वाट केलेली आहे.
आता.
आणि आता तरी शासनाला जाग यावी म्हणून.
Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.